नमस्कार, मी मेघा. स्वागत आहे MeghAlign Marathiवर. आजच्या धावपळीच्या जीवनात आपण आपल्या शरीराकडे, मनाकडे दुर्लक्ष करतो. त्यामुळे ताणतणाव, पाठदुखी, गुडघेदुखी, झोप न येणं अशा समस्या वाढतात. म्हणूनच आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय एक सोपा प्रभावी बेसिक योगा रुटीन, जे अगदी नवशिक्यापासून ते चाळीस प्लस वयोगटापर्यंत सगळेजण करू शकतात आणि कोणतंही उपकरण न वापरता. तर चला मग करूया. सुरुवातीला आपण सूक्ष्म व्यायाम करणार आहोत, ज्याने शरीर गरम होईल आणि योगासनासाठी तयार होईल. त्यासाठी आपण स्ट्रेट उभं राहू. आपण हेच एक्सरसाइज बसूनही करू शकतो, पण आपण आता सध्या उभे राहून करूया. दोन्ही पाय जोडून मान, सुरुवात मानेपासून. Up and down, up and down. ही क्रिया कमीत कमी आठ वेळा आपल्याला करायची आहे. वर आणि खाली, मग साईडला. इनहेल एक्झेल करत उजवी आणि डाव्या बाजूला. नाईसली स्ट्रेच करायचं आहे. Then semi circle. One two three four and five. Then back. One two three and four. हे सगळं कमीत कमी आठ आठ वेळा आपल्याला करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात पायामध्ये थोडं डिस्टन्स ठेवून दोन्ही हात ओपन, मूठ बंद चालू. रक्ताभिसरण होणं फार आवश्यक आहे आणि शरीर गरम करणं. सूक्ष्म व्यायाम फार महत्त्वाचा आहे योगासनं करण्याच्या अगोदर. हे पण कमीत कमी आठ ते दहा वेळा दोन्ही साईडनी, उलट दिशेने पण. नंतर मूठ बंद करून क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज दहा वेळा रोटेशन्स मनगटाचे. हे आपण बसून सुद्धा करू शकतो. नंतर shoulder rotation. One two three four and five. Reverse. One two three four five. हे करत असताना सिंपल आपला इनहेल एक्झेल करत राहणे आवश्यक आहे. Then one two three four five. थोडं ट्विस्ट करायचं आहे आपल्या शरीराला. नंतर one two three four five. अजून अँटी क्लॉकवाईज. त्यानंतर गुडघ्याला असं पकडून होल्ड करायचं आहे.
हे पण सात ते आठ वेळा आपलं करणं आवश्यक आहे. त्यानंतर अँकल रोटेशन, घोटा फिरवणे दोन्ही साईडनी आठ आठ वेळा आणि नखांना बंद आणि सोडणे. सगळे स्नायू मोकळे होतात याच्यानी आणि तुम्ही योगासनासाठी तयार होता. हात वर करून ताडासन. Hold few seconds, inhale exhale करत राहणे. Down, up, down. शक्य होईल तेवढं तुम्ही होल्ड करा. त्यानंतर cross, one two three four and five. सर्व क्रिया आठ आठ वेळा करणं आवश्यक आहे. त्यानंतर दोन्ही हात वर ठेवून then relax. आता आपण काही आसन सीटेड करणार आहे, बसून करायचे आहेत आपल्याला. पहिलं तर एक तुम्ही सुखासनामध्ये म्हणजे मांडी घालून अशी बसू शकता किंवा कम्फर्टेबल एनी पोश्चर, फक्त तुमचं पोश्चर सरळ स्ट्रेट असायला हवं. यामध्ये सिंपल काही सीटेड, जसं की दोन्ही हात, एक हात बाजूला आणि एक हात वर, स्ट्रेच, नाईसली स्ट्रेच झालं पाहिजे. Two three four five six, हे पण आपल्याला आठ वेळा करायचं आहे. यामध्येच ट्विस्ट. सुखासनमध्ये बसून तुम्हाला इनहेल एक्झेलवर फोकस करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही वज्रासनामध्ये थोडा वेळ बसू शकता. सीटेड आसनामुळे कंबर, गुडघेदुखी याचा त्रास कमी होतो आणि त्याचा स्टॅमिना ग्रो होतो. वज्रासनामध्ये आपण असं बसू शकतो. प्रॉपर दोन्ही पायाचा व्ही झाला पाहिजे आणि त्यावर होल्ड, इनहेल एक्झेलकडे फोकस. यामध्ये तुम्ही सीटेड ताडासन करू शकता आणि वन टू थ्री फोर, हे पण तुम्ही आठ वेळा करू शकता. वज्रासनामुळे तुमचं पचनशक्ती चांगली सुधारते. आणि नंतर तुम्ही भद्रासनामध्ये तिथली आसनमध्ये बसू शकता. दोन्ही पायाशी जोडून घ्यायचे, शक्य होईल तेवढं जवळ घ्यायचंय आणि ती ब्लॉक करायचंय दोन्ही हाताला. Then तिथली आसन, बटरफ्लाय पोज. या पद्धतीने आपल्याला कमीत कमी पंधरा वेळा करायचं आहे.
याच्यामध्ये inhale, down, up, down, up, down आणि हलकं होईल तेवढं stretch. Hold few seconds, then opposite side. हे पण आपल्याला चार एक वेळा करणं आवश्यक आहे. याच्याने लवचिकता वाढते, कंबर, पचनशक्ती आणि गुडघेदुखीचा त्रास कमी होतो. आता आपण काही झोपून आसनं करणार आहे. त्यासाठी पाठीवर आपल्याला झोपायचं आहे अशा पद्धतीने. Relax body. या आसनाने तुमचा थकवा कमी होतो आणि बॉडीवरचा स्ट्रेस जातो, म्हणून झोपून काही आसनं करणं आवश्यक आहे. दोन्ही पायामध्ये अंतर ठेवून सुरुवातीला आपण पवन मुक्तासन, हाफ अर्ध पवन मुक्तासन, गुडघ्याला जेवढं होईल तेवढं जवळ आणि या पद्धतीने आठ एक वेळा आपल्याला हे करणं आवश्यक आहे. पवन मुक्तासन, त्यानंतर फुल पूर्ण पवन मुक्तासन. शक्य होईल तेवढं तुम्ही हे प्रयत्न करा. न होत असेल तर तुम्ही हलकं असं करूनही पडू शकता, थोडा वेळासाठी होल्ड करू शकता किंवा जस्ट डायनामिक पोजेस करू शकता असे. Hold few second. त्यानंतर आपण दोन्ही पाय सरळ करून परत एक पाय वर आणि होल्ड. अंतर एवढंच ठेवायचं आहे, दुसरा जमिनीवर राहील. बॅकवरचा स्ट्रेस कमी होतो, then कंबरदुखी तुमची कमी होईल. अपोजिट वीस ते तीस सेकंड तुम्ही होल्ड करू शकता आणि हळूहळू आपल्याला आपला टायमिंग ग्रॅज्युअली वाढवायचा आहे. त्यानंतर शक्य झालं तर दोन्ही होल्ड, रिलॅक्स, अप, रिलॅक्स. हे पण कमीत कमी आपल्याला आठ एक वेळा करणं आवश्यक आहे. सेतुबंधनासन, दोन्ही पाय फोल्ड, हात जमिनीला आणि कमरेचा भाग उचलून वर अँड then hold, relax. परत एकदा. पाठीचा त्रास कमी होईल याच्याने आणि थकवा दूर होईल.
हे पण आपल्याला आठ एक वेळा करणं आवश्यक आहे. त्यानंतर हा पाय उजवा किंवा डावा साईडला घेऊन क्रॉस मर्कटासना, अपोजिट साईडला बघणे. याच्याने बॉडी तुमची स्ट्रेच छान होते आणि थकवा रिलीज होतो. Hold few seconds. त्यानंतर दोन्ही पाय वर घेऊन होल्ड. अर्ध हलासना. Then relax. शवासन हा योग अभ्यासातील सर्वात महत्त्वाचा भाग आहे. याने संपूर्ण शरीराला विश्रांती मिळते. डोळे बंद करून शरीर सैल सोडून आपल्याला पडून राहायचं आहे शवासनमध्ये. तर चला, अगदी शेवटचा भाग हा आहे. दोन्ही पायामध्ये अंतर आणि पाठीवर आपल्याला दोन्ही हात साईडला आणि पूर्ण लक्ष श्वासावर आणि शांतपणे डोळे बंद करून आपल्याला पडून राहायचं आहे. कमीत कमी तीन ते पाच मिनिट. आता आपण प्राणायाम करणार आहोत. त्यासाठी आपल्याला स्ट्रेट बसायचं आहे. छान पोश्चर सरळ असलं पाहिजे. स्पायनल कॉर्ड तुमची स्ट्रेट असली पाहिजे. श्वासावर फोकस, इनहेल एक्सहेल अगदी सहज पद्धतीने. दोन मिनिट आपण अशाच अवस्थेत बसून राहायचं आहे. त्यानंतर आपण अनुलोम विलोम करणार आहे. Right nostril close, left knee inhale. Alternate breathing technique आहे. हे कमीत कमी दोन मिनिट आपल्याला करणं आवश्यक आहे. याच्याने आपलं सगळं बॅलन्स होतं. तिन्ही प्रकार आपले वात, पित्त, कफ हे बॅलन्स होण्यासाठी अनुलोम विलोम खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर रिलॅक्स. प्राणायामामुळे श्वसन शक्ती वाढते आणि आपले लंग्स हेल्दी होतात. म्हणून प्राणायाम हा अविभाज्य घटक असला पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही आसनं करता त्याच्या शेवटी प्राणायाम फार महत्त्वाचा आहे. आपण आता अजून एक प्राणायाम करणार आहे, भ्रामरी. त्यासाठी आपल्याला स्ट्रेट बसायचं आहे. दोन्ही हात या पद्धतीने, कान बंद आणि श्वास घेऊन हनीबी सारखा आपल्याला साऊंड काढायचा, मधमाशी सारखा.
हे कमीत कमी आपल्याला सात एक वेळा करणं आवश्यक आहे. हा बेसिक योगा रुटीन जर तुम्ही वीस ते पंचवीस मिनिट सातत्याने केला तर तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. शरीर हलकं, मन शांत आणि तुमचा दिवस ऊर्जेने भरलेला जाईल. लक्षात ठेवा, योगा ही स्पर्धा नाही. आपल्या शरीराच्या क्षमतेनुसार हळूहळू सातत्याने करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. स्वस्थ रहा, मस्त रहा. पुन्हा भेटू.